आता हे वडे मी परत एकदा परतून घेणार आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक झटपट अशी कांद्याची रेसिपी पाहणार आहोत. याला आपण कांद्याचे कटलेट्स किंवा कांद्याचे वडे असं सुद्धा म्हणू शकतो. हे तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत खायला बनवू शकता. स्नॅक्स रेसिपी आहे, तर आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी 3 मध्यम कांदे उभे चिरून घेतलेत. आता आपण एक बाउल घेऊया, त्याच्यात आपण कांदे घालूया. एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हातावरती क्रश केलेला ओवा, अगदी थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर 1 चमचा, 2 चमचे तेल आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्स करून थोडंसं आपण चुरडून घेऊया. याच्यातला कांदा आहे ना तो संपूर्ण आपण मोकळा करून घेऊया. आता आपण याच्यात घालूया तांदळाचं पीठ, लागेल तसं घालूया. आता राहिलेलं पीठसुद्धा घालूया. पाऊण वाटी पीठ घेतलं होतं, ते सर्व मी घातलेलं आहे. आता हे परत एकदम छान मिक्स करून चुरडून घेऊया. आता आपण थोडंसं पाणी घालूया. अगदी थोडंसं, म्हणजे इथे मी पाव कप पाणी घातलेलं आहे. आणि छान याला आता आपण एकजीव करून घेऊया. कांदा भजीसारखाच हा प्रकार आहे, पण याच्यात आपण बेसनऐवजी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता ह्या पिठाचे आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊया.
अशा प्रकाराचे आपण वडे बनवून घेऊया असे. तर असे छोटे छोटे गोळे करून आपण वडे बनवून घेऊया. तर इथे मी वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. ते वडे तळून घेण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला शालो फ्राय करायचे आहेत. आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपण वडे फ्राय करून घेऊया. आता हे एका बाजूला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता तोपर्यंत आपण राहिलेले वडे बनवून घेऊया. आता हे मध्यम गॅसवरती मी फ्राय करून घेतलेत. आता आपण परतून घेऊया. आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता हे वडे मी परत एकदा परतून घेणार आहे, कारण की ते दोन्हीकडून एकदम व्यवस्थित भाजले पाहिजेत. आता हे 1-2 मिनिटं फ्राय करून घेऊया. आता हे छान फ्राय झालेले आहे. झाऱ्यात काढून घेऊया. झाऱ्यामध्ये काढून घेतले म्हणजे काय होतं, तर राहिलेलं तेल पण थोडंसं निघून जातं. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता राहिलेले वडे पण तळून घेऊया. इथे सर्व वडे किंवा कांद्याचे कटलेट्स मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. इथे मी प्लेटमध्ये टोमॅटो केचप आणि सुकी लाल चटणी घेतलेली आहे, किंवा तुम्ही हिरवी चटणीसुद्धा घेऊ शकता. हिरव्या चटणीसोबतसुद्धा छान लागतात. आता आपण वडे सर्व करूया. वडे प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत. हे वडे तुम्ही टोमॅटो केचप किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. संध्याकाळी चहासोबत बनवायला एकदम सोपे आहेत, पटकन बनतात. तर असे हे आपले कांद्याचे कटलेट्स किंवा कांद्याचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.